अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अ, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचा जो काही कांदा होता, म्हणजे पावसाळी कांदा असेल, अ, बऱ्याच शेतकऱ्यांचा त्यामध्ये अ, दोन अडीच महिन्याचा झालेला आहे किंवा काही शेतकऱ्यांनी आता जो काही रब्बीचा देखील कांदा लावलेला आहे, हा देखील बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा त्यामध्ये वरून शेंडे पिवळे पडत आहे, करपा रोगाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढलेला आहे. मग अशा स्टेजमध्ये जर तुमचा देखील कांदा असेल, भले त्यामध्ये पावसाळी कांदा असू द्या किंवा उन्हाळी कांदा असू द्या किंवा आपला जो काय आता रब्बीचा कांदा आहे हा त्यामध्ये कांदा असू द्या, मग अशा वेळेस नेमकी कोणती फवारणी करायची, अतिशय चांगली मी तुम्हाला फवारणी सांगणार आहे. आणि इतके सुंदर त्या फवारणीचे शेतकरी मित्रांनो रिझल्ट पाहायला मिळतात. वैयक्तिक मी वापरले होते, जो काही माझा अनुभव आलेला आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला सजेस्ट करत आहे. अतिशय सुंदर ह्या फवारणीचे रिझल्ट तुम्हाला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. कांदा उत्पादक शेतकरी असाल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेतकरी मित्रांनो, सध्या तुमचा कांदा पीक किती दिवसांनी झालेला आहे हे मला कमेंट करून खाली आधी सगळ्यात आधी नक्की कळवा. आता शेतकरी मित्रांनो, कांदा पिकातली नेमकी समस्या मी सांगतो. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याचे शेंडेवरून पिवळे पडत असेल किंवा ज्या शेतकऱ्यांच्या कांदा पिकावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा इव्हन शेतकरी मित्रांनो जो मध्यंतरी जो काही पाऊस वगैरे झाला होता त्याच्यामुळे कांदा पिकावरती पीळ रोगाचं प्रमाण वाढलेलं वगैरे असेल, अशी कोणती स्टेज असू द्या किंवा सकाळच्या वेळेस जे काही येणारं धुई धुकं वगैरे आहे याच्यामुळे देखील जो काही साईड इफेक्ट वगैरे होत असेल, त्या सर्व साईड इफेक्टवरती बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी अतिशय चांगलं या ठिकाणी मी तुम्हाला बुरशीनाशक सजेस्ट करणार आहे. पण आता त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, हे जे काही रोग वगैरे आहे हे नेमकी कशामुळे येत असतात, तर प्रामुख्याने काय होत असतं की शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा. आता इथून पुढे रब्बीसाठी खास करून मी तुम्हाला टिप्स सांगतो. ज्यावेळेस तुम्ही रब्बीचं पाणी देणार आहात, पाणी देत असताना बिलकुलही लवकर पाणी देऊ नका. अनेक शेतकरी खूप लवकर पाणी देता, आठ आठ दिवसाला पाणी देता. थंडीच्या दिवसामध्ये आठ आठ दिवसाला पाणी देण्याची बिलकुलही गरज नाही. तुम्ही कांद्याला जेवढं तानावरती पाणी द्याल तेवढा कांदा तुमचा लवकर मॅच्युअर होईल आणि कांदा पिकावरती बुरशीजन्य रोगांचं प्रमाण देखील पहिली गोष्ट बिलकुलही वाढणार नाही. पण जर तुम्ही लवकर पाणी देत असाल तर बुरशीजन्य रोगांचं प्रमाण जास्त वाढेल, परिणामी कांद्याची साईज देखील बारीक करेल, कांद्याच्या माना चांगल्या बनल्या जाणार नाही आणि परिणामी कांद्याचं नुकसान देखील जास्त प्रमाणावरती होऊ शकतं. हा वैयक्तिक त्यामध्ये मी एक्सपेरिमेंट माझ्या शेतामध्ये केलेला आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. त्यामुळे पाणी देत असताना टप्प्याने पाणी द्या, शेत चांगलं भेगाडू द्या, त्याच्यानंतरच त्यामध्ये पाणी द्या, जेणेकरून परिपूर्ण फायदा या ठिकाणी तुम्हाला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी जी काही फवारणी असणार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना त्यामध्ये मेरिवॉन हे बुरशीनाशक माहीत असेल आणि आपण देखील त्यामध्ये मागच्या एका व्हिडिओमध्ये सजेस्ट केलं होतं, बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरले, अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट पाहायला मिळाले होते. त्या शेतकरी मित्रांनो जे मेरिवॉन आहे त्याच्यापेक्षा काही पटीने चांगले रिझल्ट देणारे जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे की बीएसएफ कंपनीचं प्रॅक्झर नावाचं बुरशीनाशक आहे. सेमच त्यामध्ये कंटेंट आहे, फक्त फॉर्म्युलेशन जर वेगळ्या पद्धतीचं आहे, पर्सेंटेज त्यामध्ये जास्त आहे. मेरिवॉनपेक्षा काही पटीने चांगले रिझल्ट हे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रॅक्झर या बुरशीनाशकाचे आलेले वैयक्तिक मला पाहायला या ठिकाणी मिळाले आहे, म्हणून आपल्याला प्रॅक्झर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. प्रामुख्याने जे काही आपले रेग्युलर पीक आहे त्या पिकांसाठी अनेक शेतकरी विदर्भातले असेल किंवा मराठवाड्यातले जे शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांना हे बुरशीनाशक असेल, बऱ्याच वेळेस ज्यावेळेस धुई धुक्याचा प्रादुर्भाव होत असतो त्यावेळेस हे शेतकरी बुरशीनाशक वापरत असतात. पण शेतकरी मित्रांनो आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या बुरशीनाशकाचा खूप कमी प्रमाणावरती वापर होतो, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस तुम्हाला माहीत देखील नसेल किंवा तुमच्या दुकानदाराकडे बऱ्याच वेळेस मिळणार देखील नाही. पण आपल्याला ह्या बुरशीनाशकाचा आवश्यकतेमध्ये वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल घ्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आता सध्या जे काय असणार आहे, जसं की तुमचा दीड दोन महिन्याचा कांदा असेल किंवा त्याच्या आतला जर कांदा असेल, तुम्हाला जास्तीत जास्त पातींची संख्या वाढवायची असेल, म्हणजे एक महिन्याचा ज्या शेतकऱ्यांचा कांदा आहे त्यांच्यासाठी खास करून सांगतो. याच्यासोबत आपल्याला काय वापरायचं आहे, याच्यासोबत आपल्याला वापरत असताना शेतकरी मित्रांनो अमेज एक्सेल जे बायोस्टॅट कंपनी देतं, अतिशय चांगलं हे बायोस्टिम्युलंट आहे. हे अमेज एक्सेल आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे, पस्तीस एम एल त्यामध्ये वापरायचं आहे. त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ॲसिड आपल्याला पाहायला मिळत असतात आणि खास करून नवीन पातींची संख्या वाढवण्यासाठी हे चांगलं त्यामध्ये काम करणार आहे. जास्त पातींची संख्या असेल तर मान चांगली बनेल आणि नंतर कांदा चांगली बनेल. ज्या शेतकऱ्यांचा कांदा दीड महिन्यापेक्षा जास्त झालेला आहे किंवा दोन महिन्याचा झालेला आहे त्यांनी ह्या बुरशीनाशक सोबत वापरत असताना त्यामध्ये जे काही झिरो चाळीस सदोतीस आहे कॉम्पोचं येत असतं येत असतं ही ग्रेड आहे, ही त्यामध्ये ग्रेड वापरू शकता किंवा झिरो एकोणपन्नास बत्तीस नावाची जी ग्रेड आहे तिचा देखील त्यामध्ये तुम्ही वापर केला. आयसेल कंपनीचे अतिशय चांगले याचे रिझल्ट पाहायला मिळतात, ही देखील वापरली तरी पण चालेल. दोन्हीपैकी कोणती एक ग्रेड येऊ शकता, शंभर ग्रॅम वापरायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो याच्यासोबत आपल्याला वापरत असताना रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी पोलो ह्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. पोलोचा जर तुम्ही वापर केलेला असेल तर जास्त दिवस रस शोषणाऱ्या कीटकांवरती नियंत्रण राहील आणि परिणामी कोणत्याही प्रकारचं लवकरात लवकर कीटकनाशक घेण्याची गरज पडणार नाही आणि रस शोषणाऱ्या कीटकांचं शंभर टक्के नियंत्रण या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो सांगितलेलं बुरशीनाशक, सांगितलेली विद्राव्य खताची ग्रेड आणि एक कीटकनाशक अशा प्रकारे हे कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचं जे काही कांदा पिक आहे ह्या कांदा पिकाला याची फवारणी करा. फक्त ज्या शेतकऱ्यांचा कांदा आत्ताच लागवड करून झालेला आहे, महिना सव्वा महिन्याचा असेल, त्यांनी सांगितलेलं जे काही अमेज एक्सेल आहे त्याचा वापर करा. ज्या शेतकऱ्यांचा कांदा दीड महिन्याचा पुढे गेलेला आहे त्या शेतकऱ्यांनी जे काही वॉटर सोल्युबलची मी ग्रेड सांगितलं आहे त्यापैकी कोणतीही एक ग्रेड त्यामध्ये वापरू शकता. अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला याची पाहायला मिळेल. सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरा. फवारणी संध्याकाळी चार नंतर करा आणि पाणी भरल्यानंतर ज्यावेळेस वापसा होईल त्यावेळेस फवारणी करा. अतिशय सुंदर रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. कांदा पिकातल्या इतर जर काही समस्या असेल तर त्या खाली कमेंट करून मला या ठिकाणी विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.